प्रियंकाज आयुर्वेदामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सफरचंद खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिकची आणि होमिओपॅथिकची जी काही माहिती देत आहे ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि लोकांना व्हिडिओ शेअर देखील करत जा, जेणेकरून अनेक होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधांचा फायदा त्यांना देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत सफरचंद खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. तर सफरचंद हे तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते. ज्या लोकांचं वेट जास्त आहे तर तुम्ही सकाळी एक, एक ॲपल आणि संध्याकाळी एक ॲपल जरी खाल्लं तरी तुमचं वजन हे नियंत्रित तर तुमचं वजन हे नियंत्रित राहण्यास मदत होते. सफरचंद खाल्ल्याने शरीरातील अनावश्यक घटक हे बाहेर काढून टाकले जातात. त्यामध्ये डिटॉक्सिफिकेशन जे होते ते ॲपलनी चांगल्या पद्धतीने होते. त्याच्यामुळे तुम्ही सफरचंद हे नियमितपणाने जर सेवन केलात तर शरीरामधील जे काही अनावश्यक घटक असतात जेणेकरून अनेक आजार उद्भवतात तर ते सफरचंद खाल्ल्याने टाळता येतात. सफरचंद हे हार्टसाठी देखील अतिशय उपयुक्त असं फळ आहे. तुमचं हृदय हेल्दी ठेवण्यासाठी देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. सफरचंदच्या नियमित सेवनाने पचनक्रिया सुधारते. ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोट फुगल्यासारखे वाटणे किंवा इतर काही पोटाच्या जर समस्या होत असतील वारंवार तर सकाळी एक ॲपल आणि संध्याकाळी एक ॲपल असं सेवन जर तुम्ही केलं नियमितपणाने तरी देखील तुम्हाला याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. सफरचंदच्या नियमित सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. हे एक चांगलं इम्युनिटी बूस्टर आहे. ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असते, जेणेकरून अंगदुखी किंवा कंबरदुखी असे आजार बऱ्याचशा लोकांना होतात. तो काही आजार आपल्याला सफरचंद खाल्ल्याने टाळता येतात, कारण याच्यामध्ये बी व्हिटॅमिन बी ट्वेल्व असल्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही बऱ्याचशा आजारांना कारणीभूत ठरते. त्याच्यामुळे याच्यामध्ये बी व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे भरपूर प्रमाणामध्ये असते. त्याच्यामुळे जर नियमितपणाने सेवन जर करत असाल तर तुम्हाला बऱ्याचशा आजारांपासून देखील बचाव करता येतो. सफरचंदच्या नियमित सेवनाने लिव्हर देखील आपलं हेल्दी राहण्यास मदत होते. सफरचंद हे मधुमेहासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना मधुमेहाचा त्रास आहे, मधुमेह नियंत्रित ठेवण्यास सफरचंद हे मदत करते. अशा पद्धतीने आपण आज सफरचंदचे फायदे बघितलेले आहेत. तर मी याआधी देखील होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक औषधांची माहिती मी माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, तर ती देखील देखील माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता.
आणि होमिओपॅथिकच्या बऱ्याचशा मेडिसिन मी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत, तर त्या देखील मेडिसिनची माहिती तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला आणि अनेक लोकांना त्याचा फायदा होईल. आणि त्याचं प्रमाण किती घ्यायचं, किती क्वांटिटीमध्ये औषधं खाल्ली पाहिजेत, सर्व काही गोष्टींचं डिटेलमध्ये मी माहिती सांगितलेली आहे, तर नक्कीच तुम्ही माहिती बघा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.